बदलापूर या ठिकाणी दोन शाळेमध्ये जाणाऱ्या चिमुरड्यांवरती, चिमुकल्या मुलींवरती स्वच्छता रक्षक म्हणून काम करणाऱ्या नराधमांनी अतिप्रसंग केलेला आहे आणि त्यामुळे वातावरण खूप संतप्त झालेलं आहे आणि पालकांचं आणि जनतेचं तर संतप्त होणंही मी समजू शकते, कारण मी स्वतः एक पालक आहे आणि एक आई देखील आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आणखी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लाँग टर्ममध्ये काय काय आपण मुलींच्या सुरक्षिततेसाठी पावलं उचलली आहेत हे सांगितलेलं आहे. हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालावा अशा पद्धतीने भूमिका जशी घेतली आहे, तसं या नराधमांना कुठल्याही पद्धतीने सूट मिळणार नाही, त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई होईल असं आश्वासनही एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे. माझी अनेक वर्षांपासूनची एक सूचना आहे की पेरंट टीचर्स असोसिएशन जे आहेत त्यांच्या नियमित बैठका घेऊन ज्या शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षाविषयक त्रुटी असतील त्याचा आढावा शिक्षण संचालकांनी जिल्हानिहाय घेतला पाहिजे.